मराठीवरती प्रेम करणारे आहेत ते पण ह्याच्यामध्ये सामील होणं म्हणजे खूप खूप मोठी उद्या सभा असणार आणि खूप आनंद होत आहे की एक मराठी माणसासाठी हे दोघं एक आले.
जिथे जाणार बैलगाडी तिथे जातो मारवाडी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत ते लोक, पण त्या गावखाड्यात राहून ते त्या तिकडची भाषा शिकतात आणि त्या भाषेतच व्यापार करतात आणि धंदा करतात. ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय आणि या कानाने ऐकलेलं आहे. ते कधीही मारवाडीत बोलत नाही किंवा हिंदीत बोलत नाहीत, ते मराठीतच बोलतात. आणि महत्वाची गोष्ट, ते लोक आपल्या मुलाबाळांना मराठी शाळेमध्ये त्या तिकडच्या जिल्हा परिषद त्या शाळेमध्ये शिकायला पाठवतात आणि शिक्षण घ्यायला लावतात. मला त्या मारवाडी लोकांचा अभिमान आहे. कारण
नमस्कार, मी अतुल जैन Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी हिंदी जेव्हा सक्तीची केली त्यानंतर राजसाहेब ठाकरे हे भडकले, संतापले आणि त्यानंतर एकच सूर उठला की हिंदी सक्तीची महाराष्ट्रात चालणार नाही. अशा पद्धतीने जेव्हा हा सूर राजसाहेब ठाकरे यांनी घेतल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हे एकवटलं आणि त्यानंतर आज आपण बघत असाल तर या महाराष्ट्र शासनाच्या सरकारला ही जी हिंदीची सक्ती होती ती मागे घ्यावी लागली आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रात मराठीचा विजय झाला. आणि त्यानंतर उद्या म्हणजेच पाच जुलै रोजी सकाळी दहा वाजता डोम या ठिकाणी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं संयुक्त मराठी माणसांचा जल्लोष कार्यक्रम साजरा होणार आहे. तर आज या ठिकाणी आपल्या अंधेरीच्या या रमेश मोरे चौकामध्ये विशाल हळदणकर, मंगेश परब आणि त्यांची सगळी टीम, ही जी टीम आहे संजय देवळे, या सर्वांनी एक बॅनर लावलेला आहे. तो बॅनर म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता की अत्यंत वेगळा असा बॅनर आहे. महाराष्ट्रामध्ये खूप बॅनर लागलेले असतील, पण या ठिकाणी विशाल हळदणकर यांचा राजसाहेब ठाकरे यांच्यासोबतचे संबंध गेले अनेक वर्षापासून जुने संबंध असल्या कारणाने त्यांचे जे फोटोज आहेत हे त्यांनी शोधून काढले आणि या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत एक जुना फोटो जो राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र होते तो फोटो त्यांनी या ठिकाणी प्रिंट केलेला आहे आणि एक जुनी सुंदर आठवण या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंधेरी विधानसभा यांनी आपल्याला दाखवलेली आहे चित्राद्वारे. तर खरंच की ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष दोघी भाऊ एकत्र व्हावे यासाठी महाराष्ट्र विनंती करत होता, पण कुठेतरी उद्या पाच तारखेला याच मुंबईमध्ये एक दोन्ही भाऊ जे आहेत राज ठाकरे आणि उद्धव साहेब हे एकत्र येणार आहेत आणि त्याचबद्दल आपण विशाल हळदणकर यांच्याशी बोलणार आहोत. विशालजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष आपण राज साहेबांसोबत राहिलेले आहात आणि मराठीचा मुद्दा जो सध्या आहे हा चर्चेत आहे आणि त्यामध्ये हिंदीची सक्ती ही आता कुठेतरी सरकारला मागे घ्यावी लागली आणि मराठीचा विजय झालेला आहे, महाराष्ट्रात फक्त मराठी चालणार, काय सांगाल या विषयावर, तुमचं काय मत आहे?
खरं म्हणजे अतुलजी, तुम्ही गुजराती आहे, मी सुद्धा महाराष्ट्रीयन आहे, मी गोव्याचा आहे, आमच्या घरी कोकणी चालते, परंतु मला कधीच नाही वाटलं की मी गोव्याचा आहे. मी लहाना लहानपणापासून मी असं वाटतं की मी मराठीच आहे. आम्ही कधी विचार केलाच नाही की आम्ही गोव्याचा आहे, घरी कोकणी बोलतात, आई वडील कोकणी बोलायचो, पण मी केव्हा कोकणी बोललो नाही, मराठी. आणि मला असं वाटतं मी मराठीच आहे अजूनपर्यंत, असं मी विचार पण नाही केला की मी गोव्याचा आहे. तसं तुम्ही पण, तुम्ही गुजरातचे आहे, तुमचं जैन आडनाव आहे, पण तुम्ही कधी असं, तुम्हाला असं वाटतच नसेल की तुम्ही गुजरात, तुम्ही मराठीच आहे. असं सर्व खरं म्हणजे सर्वांनी केलं तर कधी हे भांड भांडणाचं वगैरे हे चालते म्हणते असं करते तसं करते असं कधी नाही होणार. कारण की तुम्ही काम कामासाठी येता इकडे मुंबईमध्ये, तुम्हाला काम भेटते, तुमच्या गावा तुमच्या पुऱ्या भारतामधनं सगळे मुंबईत येतात आणि तुम्ही इकडे येऊन समज मराठीला समज विरोध करत असेल तर खूप चुकीचं आहे. कारण की तुम्ही तुम्हाला तुमचं घर हे आज मुंबईमुळे चालते आणि तुम्ही त्याच मराठी मराठीच्या भाषेला तुम्ही विरोध करता, नाही, हे खूप चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती आता पहिलीपासून जी हिंदी भाषा कंपल्सरी केली ही खूप चुकीची आहे. कारण की तुम्हाला अगर करत तुम्हाला तुम्हाला जर तुमच्या केंद्र सरकारने करायचं होतं तर पुऱ्या भारतामध्ये करायचं होतं, फक्त महाराष्ट्रामध्ये का का नाही? गुजरातमध्ये गुजरातमध्ये पण सगळं नाही, हिंदी नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये का? तर आणि समज हे झालं असतं तर खूप म्हणजे पुढे मराठी सगळे विसरून गेलं, लहान मुलं सगळे हिंदीमध्ये बोलतात, जसं आपण घरी मराठी बोलतो तसे हिंदीमध्ये चालू झाले असते. तर राजसाहेब आणि राजसाहेबांनी पहिला याचा आवाज उठवला, नंतर उद्धव साहेबांनी पण उचलला, म्हणजे आमचा विजय झाला मनसे आणि शिवसेनेचा. आणि उद्या एक मोठी अशी एक सभा आहे, विजय सभा. आता खरं म्हणजे बघायला गेलं तर डोम हे खूप छोटं आहे, शिवाजी पार्क जरी असलं असतं तर ते पूर्ण भरून पूर्ण म्हणजे तिकडे पण जागा नसली असते. आता उद्याची एवढी छोट्या म्हणजे त्यांच्यासाठी तर खूप, केवळ राजसाहेबांची एक सभा असते तर किती भरून म्हणजे पूर्ण शिवाजी पार्क पॅक होते. आता दोघांनी मिळून आणि त्याच्यामध्ये दुसरे पण जे मराठीवरती प्रेम करणारे आहेत ते पण ह्याच्यामध्ये सामील होणार, म्हणजे खूप खूप मोठी उद्या सभा असणार. आणि खूप आनंद होत आहे की एक मराठी माणसासाठी हे दोघं एक आले. आणि पुढे काय होणार आहे ते माहित नाही, पण आताचा उद्याचा क्षण हे खूप खूप बरं आहे.
ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष राजसाहेबांसोबत होता, पण आपण शिवसेना तीही पाहिली होती जेव्हा राज आणि उद्धव साहेब एकत्र होते. गेल्या अनेक वर्षानंतर कुठेतरी राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील असा जो आज चित्र निर्माण होतोय, हे कधी स्वप्नात तुम्हाला असं वाटलं होतं की हो पुन्हा परत एकदा होतील?
असं तर वाटत पण होतं, कारण दोन हजार चौदाला होणारच होते, काय ना काय अडथळे येत गेले. आणि पण बघा आता तुमच्या समोरच आहे, असं वाटलंच नव्हतं होणार आहे, पण सगळ्यांची इच्छा होती, सगळ्या मराठी माणसांची इच्छा, हे दोघं आले तरच एक म्हणजे मुंबईचं एक एक ताकद होणार, नाही तर कशी हळूहळू हळू करून सगळे आपले लोक इकडे कमर्शियल सगळे हे होत राहणार आणि सगळे आपले विरार नालासोपारा तिकडे जाणार आणि मुंबई पूर्ण खाली होऊन उद्या सगळे परप्रांतीय लोकांचं इकडे राज्य होणार आणि मराठी माणसाचं अस्तित्व संपलं. पण ह्या दोघं जोपर्यंत हे दोघं आहेत तोपर्यंत कधीच मराठी संपणार नाही मुंबईमध्ये. आणि आता तर एवढी ताकद वाढणार की कोण विचार पण करू नाही शकत.
विरोधकांचं म्हणणं आहे की हे फक्त येणाऱ्या महानगरपालिकेसाठी चाललेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्ही कशासाठी करता? तुम्ही पण वोटिंगसाठी करता. हे सगळं तुम्ही पण इलेक्शनसाठीच केलंय ना, सर्वांना खुश करण्यासाठी केलंय ना. तुम्हाला थोडं तरी वाटायला पाहिजे की ज्या मराठी लोकांनी तुम्हाला मतं दिली, तुम्ही त्यांनाच, तुम्हाला उद्या असं होणार की ते पण व- व- इकडे राहणार नाही तर तुम्हाला पण मतं देणारे कोण नाही राहणार. हे त्यांनी विचार नाही केला. ते लोक ते लोक पण इलेक्शनसाठीच करताय ना, जेव्हा राजकारणात होतं ते इलेक् पण हा विषय हा इलेक्शनसाठी नाही आहे, हा अस्तित्वाचा वि- विषय आहे. राजसाहेब नेहमीच बघा, आमच्याकडे काय हाय पण नाही, म्हणजे आमचे एकच आमदार होता हे ते पण आ- परंतु आमची जी ताकद आहे, जी राजसाहेबांची जी ताकद आहे आजच्या अं, याच्यामध्ये पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जरी सत्ता पक्ष असो, विरोधक, पण त्या- त्यांच्या एवढी ताकद कोणाचीच नाही. हे सगळ्यांना मान्य करा आणि सगळे मान्य करतात की एवढी यांची ताकद आहे. कारण की जे आम- आम- आमची म्हणजे आमच्याकडे काही नसताना ज- जो व्यक्ती जसा बाळासाहेब अं, पुरा शिवाजी पार्क भ- भरायचे, तसंच राजसाहेब पूर्ण शिवाजी पार्क अं, म्हणजे भरतात. सगळे प्रेमापोटी त्यांच्या मागे येतात आणि आम्ही सुद्धा आज कित्येक वर्ष त्यांच्या बरोबर आहे आणि आम्हाला तर बरंच वाटते, भले सत्ता नसू या, पण आम्हाला एक अभिमान आहे की आम्ही मनसेमध्ये आहे, मनसे पार्टीमध्ये आहे.
आज ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र उद्याच्या दिवसाची वाट बघते, अंधेरीतून किती लोक उद्या त्या ठिकाणी पोहोचणार आहेत, तुम्ही कशा पद्धतीने जाणार आहात, किती लोक जाणार
आता हा हे सगळं विभाग अध्यक्षांकडे अ, सोपवलं आहे. जवळजवळ दहा एक बसेस तरी अंधेरी बंद जायला पाहिजे, म्हणजे आमचे मनसेवाले, म्हणजे मनसेचे कार्यकर्ते. परंतु अजून पण असे ते इतर खूप जण तिकडनं अरे, अ, अ, इकडनं तिकडनं म्हणजे अ, व- कोण बसनी येणार, कोणी अ, कोण ट्रेननी येणार आणि एवढं एवढं भरणार आहे ना की तिकडे अगर तुम्हाला जायचं तर सकाळी सातलाच गे- गेलं तरच तुम्हाला एंट्री भेटणार. त्याच्यानंतर मला वाटत नाही की तिकडे एंट्री भेटणार. सगळ्यांना बाहेर उभं राहायला लागणार, एवढी गर्दी होणार आहे.
संजय देवळजी, मराठीचा मुद्दा हा फार महत्वाचा मुद्दा, कारण की महाराष्ट्रात मराठी महत्वाची आणि त्यालाच धरून काल मीरा रोड या ठिकाणी एक विषय घडला आणि त्यावर सुद्धा मोठ्या पद्धतीने एक समाजाचा वेगळा झाला. याकडे तुमचं कसं लक्ष आहे, तुम्ही काय म्हणाल या विषयावर?
अं, तुलसी, मी ते फक्त एवढंच सांगेल की या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अं, बाहेरून जे लोक आलेले व्यापारासाठी आणि आपली पोटं भरण्यासाठी आलेले आहेत, त्यांना मी एकच विनंती करीन की जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये व्यापार करायचा असेल आणि तुमची पोटं भरायची असेल तर तुम्हाला मराठी ही आलीच पाहिजे. मूळ उद्देश असा आहे की लोक म्हणतात की आम्ही थोपतोय, आम्ही जबरदस्ती त्यांच्यावर थोपत आहोत मराठी, पण तसं नाहीये. जर तुमचा कस्टमर मराठी आहे तर तुम्हाला मराठी शिकावी लागेल, कारण तो तुमच्याशी मराठीमध्ये संवाद साधणार आहे. तर तो तुमच्याकडे एखादी वस्तू मागत आहे, खरेदी करत आहे, तर त्याला तुम्हाला कळलं पाहिजे तो आमच्याकडे काय वस्तू मागत आहे. तर ही संभाषण झालं पाहिजे. म्हणून गरजेचं आहे की तुम्ही मराठी शिका आणि तुमची कस्टमर वाढवा, तुमचा रोजगार वाढवा. आता मी एक छान उदाहरण तुम्हाला देतो की जितके पण परप्रांतीय आहेत त्यांच्यामध्ये मारवाडी एक असा परप्रांतीय आहे जो जी ते म्हणतात ना, जिथे जाणार बैलगाडी तिथे जातो मारवाडी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत ते लोक, पण त्या गावखाड्यात राहून ते त्या तिकडची भाषा शिकतात आणि त्या भाषेतच व्यापार करतात आणि धंदा करतात. ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय आणि या कानाने ऐकलेलं आहे. ते कधीही मारवाडीत बोलत नाही किंवा हिंदीत बोलत नाहीत, ते मराठीतच बोलतात. आणि महत्वाची गोष्ट, ते लोक आपल्या मुलाबाळांना मराठी शाळेमध्ये त्या तिकडच्या जिल्हा परिषद त्या शाळेमध्ये शिकायला पाठवतात आणि शिक्षण घ्यायला लावतात. मला त्या मारवाडी लोकांचा अभिमान आहे, कारण ते त्या मातीत मिसळतात आणि त्या मातीत राहून तिकडची भाषा शिकतात आणि व्यापार करतात. त्याला खरा व्यापारी म्हणतात. ते त्यांच्याकडे शिकण्यासारखं आहे. मी हे सांगेल की प- इतर परप्रांतीयांनी हे शिकलं पाहिजे. नुसते आरोप कर आरोप करून चालणार नाही. युपी बिहारवाले असेल, जे काय जास्त करून बघा तुम्ही, युपी बिहारवाले हे हे लोक आरोप करतात की आमच्यावर द्वेष का, आमच्यावर द्वेष का? कारण त्याचं कारण एक आहे, तुम्ही ॲटिट्यूड ठेवतात. ॲटिट्यूड म्हणजे एक अभिमान ठेवता की आम्ही मराठी बोलणार नाही, आम्ही हिंदी बोलणार. अहो, तुम्ही उत्तर भारतामध्ये तरी हिंदी बोलता का? तुमची भोजपुरी भाषा वापरता ना. उत्तर भारतामध्ये तुम्ही जिथे राहता तिकडे तुम्ही भोजपुरी भाषेत बोलता, हिंदीमध्ये बोलता का? नाही बोलत ना. मग इथेच का? इथे ही मराठी तुम्ही आलीच पाहिजे आणि तुम्ही शिकलीच पाहिजे, जर तुम्हाला व्यापार करायचा असेल तर.
पाहिलं की अशा पद्धतीने या ठिकाणी विशाल हळदणकर यांनी हा बॅनर, अत्यंत सुंदर बॅनर या ठिकाणी लावलाय. जुनी आठवण करून दिलेली आहे या बॅनरच्या माध्यमातून. आणि या प- ठिकाणी संजय देवळे यांनी सुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीने विषय मांडला की कशा पद्धतीने या महाराष्ट्रावर प्रेम केलं पाहिजे, या महाराष्ट्रात व्यवसाय करताना आपण मिसळला पाहिजे. हे एक उदाहरण अत्यंत सुंदर त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. मी इथे थांबतो. आपला अतुल आपली बातमीमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.